एकलकोंडा. जे बोलायचे नव्हते ते मी आज बोलून गेलो. जे बोलायचे नव्हते ते मी आज बोलून गेलो. गुलाबाच्या पाकळ्यांना मी आज गंधाळून गेलो. मनातल्या मनाला मी आज खडसावून गेलो. मनातल्या मनाला मी आज खडसावून गेलो. पावसाच्या सरीला मी आज भिजवून गेलो. विचारातल्या प्रश्नांना मी आज प्रश्न विचारून गेलो. विचारातल्या प्रश्नांना मी आज प्रश्न विचारून गेलो. मुक्या त्या मित्राचे मी आज शब्द ऐकून गेलो. एकलकोंडा तरीही मी आज जगाशी भांडून गेलो. एकलकोंडा तरीही मी आज जगाशी भांडून गेलो. अमावस्येच्या राती मी आज चंद्र पाहून गेलो. अमावस्येच्या राती मी आज चंद्र पाहून गेलो. कवितेचे शब्द आहेत जितेंद्र घाणेकर अर्थात जितू यांचे. आवाज प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.